नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्र राज्याच्या माध्यमिक शिक्ष माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक तसेच प्राथमिकचे शिक्षक यांच्याकडून कमेंटमध्ये अशा प्रकारची विचारणा होत होती की सर, दोन हजार चोवीस पंचवीसचं वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं प्रशिक्षण कधी होणार आहे? तर वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या प्रशिक्षण दोन हजार चोवीस पंचवीसच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, माहिती आलेली आहे आणि म्हणून या माहितीची आपणास माहिती व्हावी यासाठीचा हा व्हिडिओ तो शेवटपर्यंत बघा. नेमकं प्रशिक्षण कसं होणार, प्रशिक्षण कधी होणार याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि याच्या पुढे तुम्हाला अशा हे सगळ्या प्रशिक्षणाच्या बाबतीत किंवा शैक्षणिक माहितीच्या बाबतीत त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्यात सगळ्यात अगोदर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स प्राप्त होतील आणि म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल याच्या अगोदर तर पुन्हा चॅनल सबस्क्राईब करू नका. तर बघा आता नेमकं काय म्हटलेलं आहे या प्रशिक्षणाच्या बाबतीत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून शिक्षक बंधू भगिनी वाट बघत होते आणि शेवटी आज अखेर महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागा विभागांतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्याकडून एक पत्र नुकतंच प्राप्त झालेलं आहे, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की वरिष्ठ आणि निवड श्रेणी जे काही प्रशिक्षण आहे ते ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत. मित्रांनो, आपल्याला सांग सांग म्हणजे सांगण्यासाठी असं आहे की कोरोना काळामध्ये प्रशिक्षण झालं नाही आणि त्याच्यानंतर बावीस तेवीस आणि तेवीस तेवीस चोवीस या दोन वर्षामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट या काळामध्ये ऑनलाईन प्रशिक्षण झालीत आणि बऱ्याच शिक्षकांना ती आवडलीत, बऱ्याच शिक्षकांना ती आवडली नाहीत. त्याचं फी होती दोन हजार रुपये. परंतु आता सुद्धा काही शिक्षकांना वाटत होतं की ऑनलाईन ते ट्रेनिंग होईल असंच त्या ठिकाणी माहिती होतं, वाटत होतं. परंतु नुकतंच सगळ्यांनी हे पत्र पाहिलं आणि सगळ्यांच्याच भुवया उंचवल्यात काय की हे ट्रेनिंग आता ऑफलाईन होणार आहे, समोरासमोर होणार आहे, म्हणजे ऑनलाईन हे ट्रेनिंग होणार नाही. विशेष आपण जाणून घेतला की वरिष्ठ आणि निवड श्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा प्रशिक्षण शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत वेगवेगळे संदर्भ या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयानुसार संदर्भ एक अन्वये वरिष्ठ आणि वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी जी काही असते ती राज्य शासन या परिषदेवर देते आणि संदर्भ दोन नुसार किमान दहा दिवसांचं किंवा पन्नास घड्याळी तासांचं ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणं आवश्यक करण्यात आलेलं आहे.
यापूर्वी कोविड एकोणावीस मध्ये प्रादुर् एकोणावीसचा जो काही प्रादुर्भाव झाला त्याच्या पार्श्वभूमीवर सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आलं होतं. वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत संदर्भ पत्र क्रमांक तीन अन्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी डाएट संघटना यांच्याकडून, तसेच संदर्भ पत्र क्रमांक चार ते सहा अन्वये वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विनंती केलेली होती. आणि म्हणून <coughs> प्रत्यक्ष वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं प्रशिक्षण हे प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणाअंतर्गत तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि प्रशिक्षणार्थींचे परस्परांमधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव आणि विचारांची देवाणघेवाण सहजगत्या व्हावी, तसेच सदर प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा या उद्देशाने वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाचं जे काही आयोजन आहे ते या येत्या चालू शैक्षणिक वर्षापासून दोन हजार चोवीस पंचवीस पासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हा स्तरावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये घेण्याचे नियोजन करण्यात आलेलं आहे. तर याकरिता तज्ज्ञ अभ्यासक मार्गदर्शक हे त्या ठिकाणी आपल्याला भेटतीलच, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणारच आहे. परंतु आता दोन हजार चोवीस पास पंचवीस पासून हे प्रशिक्षण ऑफलाईन होणार आहे. म्हणजे पूर्वी निव वरिष्ठ श्रेणीचं प्रशिक्षण हे दहा दिवसांचं व्हायचं आणि वरिष्ठ प्रशि वरिष्ठ श्रेणीचं प्रशि सॉरी निवड श्रेणीचं प्रशिक्षण हे पाच दिवसांचं व्हायचं. आता तसाच प्रकार असेल किंवा त्याच्यामध्ये काही बदल असेल ते आता नुकत्याच येणाऱ्या भविष्य काळामध्ये अशा प्रकारे आपल्याकडून तसे आपल्याला तसे पत्र प्राप्त होतील, त्याची माहिती आपल्याला निश्चितच मी देण्याचा प्रयत्न करत राहील. आता याचं नावं वगैरे मागवले जातील, मार्गदर्शक नेमले जातील आणि मला तरी वाटतं हे प्रशिक्षण लगेच होणार नाही, कारण दहा दिवस किंवा पाच दिवस अशा शिक्षकांना सोडण्यासाठी मला वाटतं याच्यापूर्वी ते सुटीच्या कालावधीत झालेले आहेत आणि म्हणून नेमका निर्णय काय होईल ते आपण लवकरच जे काही पत्र उपलब्ध होतील त्याच्यामधून बघणारच आहोत. तुम्हाला वेळोवेळी अशा प्रकारच्या या सगळ्या व्हिडिओचे जे काही अपडेट पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला याचे अपडेट्स मी देतच राहील. तोपर्यंत थांबूया. हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. Thank you.